परमिशन दाखवा आणि तुम्हाला मनसेचा काय प्रॉब्लेम आहे तोही मला सांगा मला प्रॉब्लेम नाही मग बॅनर का काढले प्रत्येकाला मनसेचा बॅनर का काढता तुम्ही काढता मनसेचा बॅनर मला सगळ्यांची ध्येय दाखवा आणि एवढीच तुमच्या भूमिका आहे ना थानेश्वर मग मला मोकळं करा मी तुम्हाला हटणार नाही पूर्ण थानेश्वर साफ करा तुमच्या धमक आहे तर कशाला ऐका तुम्हाला मी समजून सांगितलं होतं ना मी जाधव साहेब की तुम्ही मनसेचा बॅनर फक्त काढता का मनसेचे बॅनर काढता इथून काय झालं माहितीये सुरुवात केलं बॅनर काढला हे लोक बॅनर बॅनर काढायला लागलं साहेब वा प्रत्येकाला असंच वाटतं का तुम्हाला का मनसेची एलर्जी आहे एक एक महिना बॅनर असतात ते काढत नाही तुम्ही तुम्ही आता किती बॅनर दाखवू तुम्हाला आता पण किती बॅनर दाखवू तुम्हाला बॅनर काढत तुम्ही महिना महिनाभर बॅनर लागतात केव्हा चष्मा नाही का घाल तुम्ही मग मनसेचा बॅनर का काढता असं मनसे मग तुम्ही काढले मागच्या वेळेला आमचे बॅनर काढले काढले होते ना बॅनर लागले सुपार घेतलेत का बाकीच्या हटणार नाही नाहीतर मी इथून ना डायरेक्ट कमिशनर साहेबांच्या दालनात जाणार इथून डायरेक्ट उठणार कमिशनर साहेबांच्या दालनात जाणार मी उगाच कोणाला त्रास देत नाही मी कधी आलो तुम्हाला त्रास द्यायला आलो कधी मी कधी बोललो त्या दिवशी हे भेटले आणि समजावून सांगितलं मी आणि बंधूले तुम्ही साहेब का असं करता का मनसेचे बॅनर करता काय प्रॉब्लेम आहे का नाही नाही माझा काय प्रॉब्लेम नाही तरी पुन्हा तेच अविनाश जाधव नमस्कार ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो ठाण्याच्या खोपरी प्रभाग समिती अंतर्गत अतिक्रमण विभागामध्ये जर आपण बघितलं तर मनसेचे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आता या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात कारण का वारंवार अतिक्रमण विभागाकडून जे आहे ते खोपरी परिसरातील मनसेचे जे काही बॅनर जे आहेत ते काढण्यात येत असतात त्यामुळे ह्या अगोदर देखील मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव असतील किंवा शहराध्यक्ष रवींद्र मोरे यांनी जो आहे तो सांगितलेलं होतं मात्र जाणून बुजून कुठेतरी मनसेचे बॅनर जे आहेत ते अतिक्रमण विभागाकडून काढण्यात येत आहेत त्यामुळे आता मनसेचे शहराध्यक्ष रवींद्र मोरे जे आहेत त्या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत असं काही मग का झालं प्रत्येकाला मनसेच्या जाणार का निघतात आणि सगळ्यांच्या परमिशन आहे तर मला परमिशन दाखवा आमचा केस करा नाही सीरिय साहेबांच्या समोर आहे आमचा केस करा मी उठणार नाही तुम्ही एक काम करा तुम्ही साफसफाई करायला घ्या तुम्ही एक चांगले अधिकारी आहेत ना घ्या साफसफाई करायचा मलाही बघायचे तुमच्यात धमक बघायचे किती बॅनर काढू शकता त्या मलाही बघायचे मला माहित नाही साफ करायला घ्या मला माहित नाही तुम्ही बॅनर काढा नाही मला अटक करा जाऊ दे मी जायला तयार आहे मी आणणार नाही तुमच्या ऑर्डर घालून काढतो काढू नका आम्ही काढलं आमचं पेमेंट पेमेंट नाही ऍक्शन घेती तुम्ही तुमच्या ऍक्शन सुरुवात करा मलाही बघायचं तुम्ही किती बॅनर काढता ते खूप तुमचं नाव आहे तुम्ही एकदम डॅशिंग अधिकारी आहेत ना मला बघायचं आहे तुम्ही किती बॅनर काढता ते किती थमक आहे तुमच्या त्यामालाही बघायचे काढा बॅनर किती बॅनर काढता ते बघतो त्या तो तुमचा बोलवायचं अतिक्रम्य कॅन बोलवा मला त्यांच्याजवळ बोलायचं आहे तुमच्या अतिक्रमाचे इन्शर्जे बोलवा मला माहित नाही मग मी आणणार नाही इथून मी पण वेळ काढूनच आलोय जा मी थोड्या वेळा की अविनाश जातो मग थोड्या वेळ येणार आहे मला बोल काय होतं ते बघा तर मी येतो येतील थोड्या वेळ परंतु तुम्ही ना मनसेला गृहित धरलंय कळलं का गुरहीत धरले तुम्ही म्हणून तुमचे एवढ्या नेतिक वाढले मग पामच्यात पक्षाचे बॅनर का काढता तुम्ही कोणाचे नाही काढले तुम्ही चष्मा घालता ना साहेब जरा चष्मा तुम्ही बघा महिना महिनाभर बॅनर असतात ते तुम्हाला दिसत नाहीत आणि मनशाचा एक दिवस झाला की लगेच दुसऱ्या दिवशी गायब तसं तुम्हाला कुणी प्रेशर दिलंय का सांगितलंय का मनसेचे बॅनर नाही पाहिजेत तसं सांगा आणि हे जे बॅनर लागतात ना महिना महिन्यावर ते मला दाखवताची परमिशन नाही का आता पण बॅनर ठीक आहे बघा तुम्ही जाऊन आणि हे तुम्हाला सगळं माहिती आहे याला हात नाही लावणार

मला माहित नाही जर तुम्ही काय करायचं कोणाला पण मला ना माहित नाही इथे तुमचा कोणते डिसिजन मेकर अधिकारी आले तर मी ऐकेल नाही मी ऐकणार नाही आणि ही सुरुवात आहे इथून जर फोन द्यायला सुरुवात झाली तर त्याच्यास ही गर्दी होणार आणि त्याची जबाबदारी तुमची असेल हे फक्त कोपरीतले आहेत हे बघितल्यानंतर सगळे ठाण्यात शहरातले सगळे येणार आणि जे काही ते होते त्याची जबाबदारी तुमची असेल तुम्ही डिसिजन मेकर अधिकारी बोलवा आणि त्यांनी मला सांगू दे तुम्ही काय करणार ते मनसेचे शहराध्यक्ष आहेत रवींद्र मोरे या ठिकाणी आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतात तर बघितलं तर कोपरी विभागातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बॅनर जे आहेत ते अतिक्रमण विभागाकडून कोपरी प्रभाग समितीच्या कांडण्यात येतात आणि त्याला अनुसरून आता मनसे कुठेतरी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळते थेट रवींद्र मोरे यांनी या प्रभाग समिती कार्यालयात हिय आंदोलन करून या प्रशासनाचा निषेध जो आहे या ठिकाणी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय साहेब हे आंदोलन करताय काय नेमकं कारण आहे कारण असं आहे की दहंडीचे बॅनर लागले होते सराव शिबिराचे तुम्ही देखील आला होता लगेच सकाळपासून बॅनर काढायला सुरुवात आणि हे नेहमी इथे कोपरीत होतं हे यांच्या नेतृत्वाखाली हे कोण यांच्या आदेशाशिवाय कसे बॅनर काढतील फक्त मनसेचेच बॅनर का काढले जातात त्वरित बाकीचे जा बॅनर महिना महिनाभर यांना चालतात आणि ह्यांना एवढे जर थाना सुशोभीकरण आपल्या ठाणा स्वच्छ ठेवायचा हो आहे ना मग सगळेच बॅनर काढा ना मी आता तेच सांगतोय सगळे बॅनर काढा मला बघायचं या अधिकारांमध्ये किती दम तो तुम्ही सत्यात असलेल्या लोकांचे बॅनर काढणार नाही आणि आम्हाला काय गृहीत धरणार का ते आम्ही सहन करणार नाही यांना आता यांच्या धमक्या नाही सगळे बॅनर काढावे इथून मी हलणार नाही है। किंवा यांचा कोण डिसिजन मेकर अधिकारी तो इथे आले पाहिजेत आणि त्याने आम्हाला सांगायला पाहिजे कुठेतरी माणसाला टार्गेट करणार <laughs> शंभर टक्के चाललंय या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अरे ह्यांच्यामुळे आपापसात मारामारे होतील या पक्षामध्ये नाही ह्यांच्यामुळे मारामारे होतील याला कारणीभूत हेच लोक आहेत हे टीएमसीचे अधिकारी एका पक्षाच्या बॅनर राहतात दुसऱ्या पक्षाच्या राहत आपापसात पोरं भिडणार नाहीत हे काम सगळे हे करत आहेत हे कोणाच्या संघातून करतात ते मला माहीत नाही पण तेच मला आज विचारायचं आहे की तुमच्या मागे कोण आहे आणि कोण तुम्हाला सांगतोय आणि हे गृहित धरत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही मी पुढची भूमिका ना आता कोण अधिकारी येतात ते ही सुरुवात आहे मला जर समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर मला जे करायचं ते मी करणार आणि केस काय माझ्यासाठी नवीन नाही आहे विनायक जी तुमच्या हस्ते जे आहे दहिकला उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे काय नेमकी तक्रार होते मुळात परवा दह्य सर्व शिबिर आयोजित केली होती महाराष्ट्र निर्माण सेना प्रभाग क्रमांक वीस तर्फे काल मला प्रभागातील अनेक नागरिक मला माझ्या ऑफिसला येऊन मला सांगत होते की साहेब तुमचे व्हॅनर लगेच उतरवतात हे इतर पक्षातले बॅनर कधी एवढे लवकर कारवाई करत नाही तर मी त्वरित मी सन्मा ठाणे शहराध्यक्ष मोरेसाहेबांना मी फोन करून कळवलं की मोरे साहेब असं असं प्रत्येक वेळी इथले बोलो अतिक्रमणचे लोक ताडगीत करतात या पूर्वी देखील आम्ही आलो होतो यांना सांगितलं गेले दोन तीन वेळा आम्ही येऊन यांना सांगितलं होतं की तुम्ही आमच्या जसे कारवाई करतात आमचे बॅनर कसे उतरवतात तसे इतर पक्षातील बॅनर देखील तुम्ही लवकर लवकर उतरा पण त्यांनी काय ऐकलं नाही मग आज मी शहर अध्यक्षांना जर सांगितलं त्यांनी सांगितलं होतं की उद्या आपण जाऊन त्यांना ते आज तुम्ही म्हटलं यापूर्वी देखील जिल्हाध्यक्षांना आम्ही एका कार्यक्रमामध्ये हे भेटले होते ह्यांनीच आम्हाला सांगितलं हाच होता तिथे की साहेब ह्या साहेबांना सांगा की हे ना आपले बॅनर उतरवतात तर बंधूनेच बोलले जाधव साहेब की साहेब काय हो असं काय करता तुम्ही नाही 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 असं काय नाही माझ्या मनात काय नाही याच्यापुढे असं होणार नाही आम्हाला जर तेव्हा करायचा असता उद्रेक तर तेव्हाच केला ना बोलो तेना, तेना मनून? था। बोला ठीक आहे अधिकारी आहे त्यांना त्यांना पण कोणतरी वरून प्रेशर देत असेल अरे पण प्रत्येक वेळेला तुम्ही आम्हालाच टार्गेट करणार मनसेला का म्हणून म्हणून आम्ही मग ठरवलं आज बोला त्यांना जाब विचारायचा नक्की तुमच्या मागे आहे कोण आणि तुम्हाला कोणी सांगितलंय आणि फक्त यांनाच काय एलर्जी असेल मनसेची त्यांना बघू आम्ही त्यांना काय करायचं ते